तर नमस्कार मित्रांनो, आपण आहे Sai babuji projects solar पंपाच्या साईटवरती जाफराबाद, जिल्हा jalna या ठिकाणी मधुकर पाटील वाकडे यांच्या शेतामध्ये हा solar pump fit झालेला आहे. महावितरण फील्ड प्रिंटिंग या योजनेअंतर्गत हा पंप फिट केलेला आहे. या पंपासाठी विशेष आभार म्हणून संजय सरक सर, SE Jalna, मुख्य ॲडमिन गडरी साहेब, जाफराबादचे महावितरणचे DY Chetan Mohkar साहेब व लाईनमन साहेब या सर्वांचे व महावितरण खात्याचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा पंप फिट झालेला आहे. आता समजून घेऊ बाकी पंपाबद्दल आपण माहिती.
तर मित्रांनो, आता आपण बघूया स्ट्रक्चरबद्दल. मित्रांनो, 3 HPचा हा पूर्ण पंप आहे. यासाठी आपण एकूण 6 पाट्या दिलेल्या आहे आणि याला एक इकोझोनचं स्ट्रक्चर कंट्रोलर दिलेलं आहे. मित्रांनो, आपण स्ट्रक्चर चांगल्या पद्धतीने बघू शकता. पूर्ण स्ट्रक्चर हॅवी पद्धतीचं आहे आणि याला प्रॉपर आर्थिंग, त्यानंतर खाली सिमेंटमध्ये याला रवला गेलेला आहे व हा पंप ऑन ऑफ होऊ शकतो. त्या मी याला आणि प्रत्येक पाटी याची 500 आहे, एकूण 6 दिलेली आहे. हा पंप मोबाईलवर करण्याचा सुविधासुद्धा शेतकऱ्यांना चालू करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीचं याचं पूर्ण स्ट्रक्चर आहे, बघू शकता. 6 पाट्या दिलेल्या आहे आपण वरती आपण बघू शकता. एकदम जसं स्ट्रक्चर मित्रांनो, पंप एकदम व्यवस्थित आहे. त्याला जर कंपनी महावितरणच्या यादीमध्ये ही कंपनी आहे. आपण पंपाचं पाणीही बघू शकता की कशा पद्धतीने हा पंप पाणी देतोय. दुपारचे 12 वाजले ते त्या दरम्यान 60 फुटाहूनही पंप पाणी उपसा करत होता. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि आपल्याला जर Sai Babuji कंपनी ही निवडायची असेल तर आपण महावितरण अंतर्गत किंवा मेढा अंतर्गत आपलं नाव आलं तर आपण ही कंपनी निवडू शकता. या पंपासाठी विशेष आभार म्हणून राजू पाटील सर यांचे खूप खूप आभार. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.